तर मित्रांनो, तुम्हाला मी आज दोन शब्दाचा एक अ, अर्थ सांगणार आहे. तर मित्रांनो, भरोसा आणि विश्वास ह्या दोन्ही गोष्टीमध्ये काय फरक आहे बरं, कोणी मला सांगू शकता का? मी तुम्हाला सांगतो. तर भावांनो, विश्वास विश्वास म्हणजे काय असतं माहिती आहे का? जर आपण आपली एखादी वस्तू जर आपल्या एखाद्या मित्राला जर दिली आणि तो आपल्याला परत देईन का नाही, आपण तो आपल्याला परत देईनच, हा विश्वास आपल्यामध्ये पाहिजे, याला म्हणतात विश्वास. आणि भावांनो, भरोसा म्हणजे काय असतं माहिती आहे का? जरा तुम्हाला तुमच्या एखाद्या मित्रांना हो या मैत्रिणींना हो या शेजाऱ्यांना हो, जर त्यांची एखादी वस्तू जर तुमच्याजवळ ठेवायला जर दिली आणि तुम्ही तुमच्याजवळ ती ठेवली आणि तिचा युनिट व्यवस्थित जरा ठेवून जरा तिचा सांभाळ जर केला आणि परत त्या गोष्टीला जर तुम्ही त्या व्यक्तीला वापस जर केली, त्या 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 कार्य त्या कार्य करा- करण्याला म्हणतात विश्वास. तर भावनो, मला वाटतंच की तुम्हाला विश्वास आणि भरोसा या गोष्टीचा फरक नक्की कळालाच असेल. व्हिडिओ आवडला नक्की लाईक नका करू, व्हिडिओला शेअर करा. जय जवान, जय किसान.